बाई बाटलीचा नाद लय वाईट. पण आता हे असं मी का म्हणतो माहिती आहे का सर, आता बाई बाटली आणि शेअर मार्केट स्टॉक मार्केटचा नाद लय वाईट असं म्हणण्याची वेळ येते का? कारण रोज उठलं की बातम्या आहेत की आत्महत्या केली, पेपर घ्या, सोशल मीडियाच घ्या किंवा युट्यूब्सवर घ्या की तो नैराश्यात होता, आत्महत्या केली का तर बाबा कर्जाचा डोंगर वाढला होता.
मुद्दा आहे की मी असं म्हणेल की बाई बाटलीचा नाद परवडला.
हम्म.
प्रॉबिलिटी ऑफ सुसाईड फार कमी आहे, पण तुम्ही रातोरात श्रीमंतीचा नाद पकडला तर प्रॉबॅबिलिटी ऑफ सुसाईड ही खूप जास्त आहे.
हम्म.
साहेब, आत्महत्या जरी नाही केली ना तरी खूप लोक मेंटल प्रेशरमध्ये आहेत, कुटुंब खूप डिस्टर्ब आहेत, खूप सारे पैसे घालवलेत.
हम्म.
याचं एकच कारण आहे, ते म्हणजे कसं आहे, मला गाडी चालवता येत नाहीये आणि मी गाडी चालवायला बसलो आहे, अपघात होणं निश्चित आहे, रिस्क नाही आहे, ती सर्टन्टी आहे, मला येतच नाही आहे.
हम्म. ओके.
बरं, मी एक तर अपघातात मरेल किंवा हातपाय घालून बसेल, फॅमिली सफर करणारच आहे.
हम्म.
सेम थिंग स्टॉक मार्केटमध्ये इंट्राडे फ्युचर ऑप्शन करणं म्हणजे न गाडी चालवते तर गाडी चालवायला बसणं. आता याच्यामध्ये तुम्ही घालवणारच आहात, याच्यात तुम्ही डाऊटच पकडू नका, ठीक आहे.
हम्म. हम्म.
क्वचित रिअरली काहीतरी होऊ शकतं. बघा, रिस्क म्हणजे काय की माहीत नाही बुवा काय होणार.
हम्म.
जे माहीत आहे त्याला रिस्क नाही म्हणत, त्याला सर्टन्टी म्हणतात.
ओके.
ठीक आहे. दोन नाव आहेत, एका नावेला होल आहे आणि एका नावेला होल नाही आहे, आणि मला पलीकडे नदीच्या जायचं आहे, तर कोणत्या नावेत बसणं रिस्क आहे?
हम्म. होल असलेल्या.
होल असलेलं काय होणे रिस्क आहे हो त्याच्यात?
पाणी घुसेल ना मध्ये.
अहो, बुडणार ही निश्चितता आहे, बुडणार ही काय आहे?
हम्म. येस.
सर्टन्टी आहे.
हो.
रिस्क आहे, मला माहित नाही बुडणार तर रिस्क आहे, पण मला माहित आहे होल आहे, बुडणार आहे हे काय निश्चितता आहे.
हम्म. माहित आहे. निश्चित आहे. हम्म.
स्टॉक मार्केट ऑल्सो निश्चिततेचा खेळ आहे.
हम्म.
There is no risk.
हम्म.
तुमच्याकडे राईट माइंडसेट नाहीये, तुमच्याकडे राईट नॉलेज नाहीये, तुम्ही बुडणार आहात याच्यात डाऊट शंका बाळगू नका.
हम्म. हम्म. हम्म.
मी वडापावच्या गाडीचं उदाहरण देतो. मला वडापावचा मसाला तयार करता येणार येत नाहीये आणि मी वडापावची गाडी सुरू केली, माझा धंदा चालेल का बुडेल हे निश्चित आहे का निश्चित आहे?
निश्चित आहे बुडेल.
निश्चित आहे बुडेल. सेम थिंग, तुम्हाला काहीच सेक्टर कळत नाही, तुम्हाला स्टॉक कळत नाही, तुम्हाला मॅनेजमेंट कळत नाही, तुमचं मॅनेजमेंटची क्वालिटी कळत नाही, बिझनेस कळत नाही, आणि तुम्हाला नुसते आकडे बघून काय करताय?
हम्म.
सट्टा. आकडे बघून काय केलं जातं? मग ड्रीम इलेव्हन केलेलं बरं, ती जाणारच आहे माहितीच आहे. बरं, एवढे सगळे डेटा पॉईंट रेफरन्सला आहेत तुमच्या, बोंब मारून मी सांगतोय, आज माझा हा कमीत कमी पंचवीसावा पॉडकास्ट असेल त्याच्यामध्ये मी सांगतोय बाबा नाही मिळत आहे.
बर. हम्म.